नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे मिरज या गावावरून आपले शेतकरी बांधव आलेले आहेत, जे स्वतः एका कारखान्यामध्ये सर्व्हिसला आहेत आणि मग त्यांना असं वाटलं की आपल्याला दुसरा बी थोडासा साईड बिझनेस पाहिजे. मग आपल्याकडे काय वस्तू आहे तर Apollo tractor, sugar king model आणि ऊसामध्ये चालणारा एकरामध्ये नाही म्हणलं तर कुठं 2000 रुपये रेट असेल, कुठं 3000 रुपये असेल, काही ठिकाणी 1000 रुपये तासानं सुद्धा चालणारा JCB जो असतो आपला, तर तेवढं पैसे कमवणारा हा अपोलो ट्रॅक्टर मित्रांनो या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे आणि तो आज सरांनी घेतलेला आहे. तर आपण सर्वप्रथम सरांचं नाव जाणून घेऊया आणि पूर्ण फॅमिलीसहित या ठिकाणी ते आलेले आहेत. तर त्यांचं सर्वप्रथम मी तुमचं आमच्या पंढरपूरमध्ये दुकानामध्ये स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार.
त्यांचे हे लहान मुलं पण या ठिकाणी आलेले आहेत, वडील आहेत, सौभाग्यवती त्यांच्या मिसेस आहेत आणि ते सर स्वतः आहेत. तर सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव महेश कुमार सदाशिव खटावे, मुक्काम पोस्ट आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
आज तुम्ही या ठिकाणी आला तर व्हिडिओ बघितला असेल किंवा यूट्यूबला, तर मला सांगा की या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर तुम्हाला ट्रॅक्टरबद्दल कशी माहिती वाटली वगैरे ती सांगा. म्हणजे ट्रॅक्टरबद्दल काय माहिती मी दिली तुम्हाला, कसं वाटलं?
एक ट्रॅक्टर चांगला वाटला, जो 3.5 फुटी 4 फुटी सरीत भरणीसाठी योग्य वाटला. बाकीचं पॉवर टिलर वगैरे रिस्की असते, त्यापेक्षा वर बसून चांगलं वाटतं ट्रॅक्टर चालवायला.
बरं बरं. आता तुम्ही सध्या काय काम करताय?
मी साखर कारखान्यात काम करतो.
आता मित्रांनो, साखर कारखान्याची सरांनी पहिली परिस्थिती सांगितली, आता मी काही जास्त सांगायला नको, परंतु की कुठंतरी आपला स्वतःचा बिझनेस असावा, आपल्याकडे ट्रॅक्टर असावा आणि त्याच्यावर आपण भाडं करून आपल्याला आहे ह्या प्रपंचामध्ये आपण थोडंफार साथ मिळावी ट्रॅक्टरची, ह्या भावनेतून सरांनी आपल्याकडे ट्रॅक्टर बुकिंग केलेला आहे. तर दुसरी गोष्ट त्यांना आपण असं विचारू की इथं येणं कसं झालं, म्हणजे कुठं बघितला किंवा व्हिडिओ बघितला?
नाही, आम्ही यूट्यूबवरच बघितला त्याला.
हां,
तुमची यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बघितले, त्यानंतर फोन केला आणि मग आलो.
बर, म्हणजे सगळ्या घरी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आणि मग त्यानंतर मित्रांनो त्यांनी ठरवलं की चला जाऊया नवक्रांतीला भेटू आणि तिथं ट्रॅक्टर बघू.
हो.
आणि आता जी ह्यांची ऑफर आहे ती आपण अशी दिलेली आहे की काही शेतकरी बांधवांचं काय झालेलं आहे की ट्रॅक्टर बुकिंग तर केलेलं आहे, परंतु काय पैशाची अडचण आहे किंवा काही जणांचं कसं आहे लोन होत नाही. मग आता त्यांचं जे शिल्लक राहिलेली जी ऑफर आहे ती ऑफर आम्ही काय केलंय की सरांना या ठिकाणी रोख पैशामध्ये देऊन टाकलेले मित्रांनो. तर त्याचबरोबर त्यांचे या ठिकाणी वडील पण आलेले आहेत. तर वडील मगाशीपासून काही बोलले नाहीत, परंतु आपण त्यांना आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायला लावूया. तर माईक द्या सरांना.
तर काय शेती पहिल्यापासून करताय का काय अगोदर व्यवसाय होता?
नाही, सर्व्हिस करतो तुम्ही.
कुठली सर्व्हिस होती?
Primary teacher.
शिक्षक होते बघा, म्हणजे मला अजून माहिती नाही, एवढी काही चर्चा करायला वेळ मिळाला नाही. तर शिक्षक तुम्ही होता, आता रिटायरमेंट पेन्शन आहे का?
आहे.
बर, काय वाटतं ट्रॅक्टर बद्दल?
आहे, बरं आहे.
हां, म्हणजे शेतीमध्ये मजूर भेटतात का?
मजूर तर आता भेटतच नाहीत.
बर, मग
त्यामुळं सगळ्या अवजाराच्या सहाय्याने करावं लागते आता.
बरोबर. मग शेतकऱ्यांनी कशी शेती करायची आता मजूर भेटत नाही म्हणलं?
काही इलाज नाही त्याला. <laughs>
<laughs> बर,
आहे त्या परिस्थितीत चालवलंच पाहिजे.
हा, मुलं किती आहेत?
एक मुलगा.
बर, म्हणजे सुखी कुटुंब आहे, एकच मुलगा आहे, कारखान्यात कामाला आहे, बरोबर. तर मित्रांनो या ठिकाणी सर आहेत स्वतः आणि सरांना मुलगा एक आहे, त्यांना शेती किती आहे?
4.25 एकर.
4.25 एकर शेतीला समजा आता मोठा ट्रॅक्टर, आता तो पिवळा ट्रॅक्टर दाखवा तिकडं, हा हिंदुस्तान ट्रॅक्टर 531 आहे. आता हा मोठा ट्रॅक्टर तुम्ही का निवडला नाही? उदाहरणार्थ मोठा ट्रॅक्टर एक तुम्हाला आता मी म्हणलं की मोठा ट्रॅक्टर घ्या सर, बाबा किती HP? तर 45 HP, 50 HP, 60 HP घ्या, का निवडला नाही तुम्ही?
भांडवलाची कमतरता, भांडवलाची कमतरता, शेती पाहिजे आणि परत ते काम करायला मग ड्रायव्हर ठेवायला पाहिजे.
हा,
हो, व्यापाराची.
म्हणजे मित्रांनो सांगायचा मुद्दा कसं की आता त्यांनी बारका ट्रॅक्टर निवडला, ह्याचा अर्थ कसा की 3-4 एकर शेतकऱ्याला जर 7-8-10 लाखाचा आपण ट्रॅक्टर जर सुचवला तर तो शेतकरी म्हणणार त्याचं व्याज काढा, पुन्हा त्यानंतर त्या ट्रॅक्टरचे बऱ्याच गोष्टी आहेत, त्या ह्या सगळ्या गोष्टीतून ते ट्रॅक्टर घेणं शक्य होत नाही, बरोबर.
होय.
आणि घेतला समजा तुम्ही तर त्याचं व्याज आहे, हप्ता येतं, 12 भानगडी येते, आणि ते व्याजाचा हप्ता काढलं तर 10 लाखाकडे गणित जातंय. मित्रांनो खोटं सांगत नाही का, तर नुसता ट्रॅक्टर घ्यायचा नाही आपल्याला, त्याबरोबर अवजार बी घ्यायला लागतात.
अवजाराला.
आता आपल्याकडे काय काय मिळतंय? अवजार मिळतात का?
तुमच्यात ना?
हा हा.
हा, अवजार मिळतात.
मग अजून एक सांगा की कुठलाही शेतकरी एखाद्या शोरूम मध्ये जातो त्यावेळेस तुम्हाला तिथं अवजार मिळतात का फक्त ट्रॅक्टर मिळतो?
नाही, तिथं फक्त ट्रॅक्टरच मिळणार.
सरांकडे द्या जरा एक.
नाही, इतर शोरूममध्ये गेलं तर फक्त ट्रॅक्टरच मिळणार ना.
हा, तर मित्रांनो सांगायचा मुद्दा असा की आपण NAVKRANTI AGRO agency या दुकानचं आपल्या वैशिष्ट्य असं आहे की आमचं सर इथून एक 20 किलोमीटर गाव आहे धोंडेवाडी म्हणून. या धोंडेवाडी गावामध्ये आम्ही काय केलं की वर्कशॉप बनवलंय. त्याच्यामध्ये तुम्हाला जे आता रोटर देतोय, त्यामध्ये फनपाळी देतोय, त्याबरोबर औतवखर देतोय, रेझर देतोय, वेड देतोय, हे स्वतः आम्ही बनवतो. त्यामुळं बऱ्याच दुकानदाराला शेतकऱ्याला प्रश्न पडतो की एवढ्या कमीत कशी काय देतात? तर ह्याचं एकच कारण आहे की आम्ही ते स्वतः प्रोडक्शन करतो आणि ते बनवतोय, आणि बनवणाऱ्याला स्वस्त विकायला काय अडचण नाही.
मित्रांनो, राहिली गोष्ट तर ह्या ट्रॅक्टरबद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या दुकानाला भेट द्या, का तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जास्त माहिती नाही देऊ शकत. तर सर या ठिकाणी आले, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आता मला थोडंसं ह्या दोन चिमुकल्यासनी बोलायचं आहे. तर कितवीला शाळेला आहेत काय, ताईला आपण बोलूया. कितवीला शाळेला आहे तू?
सहावीला.
सहावीला आहे का? बर, आणि नाव सांग तुझं.
मृणाल महेशकुमार खटावे.
बर, आता पुढं काय व्हायचं तुला आयुष्यात?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचं. मित्रांनो बघा, स्वप्न डॉक्टर व्हायचं ताईचं आहे आणि तिच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. आता तुझं नाव सांग.
संस्कार महेशकुमार खटावे.
उठून उभा राहायचं, उठून हात बांध.
संस्कार महेशकुमार खटावे.
हा,
संस्कार महेशकुमार खटावे.
ऐकूच नाही आलं मला.
जोरात.
संस्कार महेशकुमार खटावे.
हा, काय व्हायचं तुला पुढं?
NDA.
हा, NDA म्हणजे मला NDA म्हणजे काय ह्यांना कळणार नाही ना.
NDA मध्ये करायचं.
National defence academy.
National defence academy.
बरं, काय असतंय ते थोडं समजून सांग ना.
संरक्षण म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स ह्याच्यामध्ये.
हा, कोण आहे का तुमच्या घरातलं किंवा पाहुण्यातलं?
नाही, कोण नाही.
नाही का? म्हणजे तुला व्हायचं आहे, बरोबर आहे. तर मित्रांनो, NDA म्हणजे मला पण आज माहिती झालं.
NDAत ॲडमिशन घेतलं की तिथून शिकून डायरेक्टली
एक मिनिट बोला, म्हणजे काय सगळं कळलं सगळ्यांना.
NDAमध्ये एकदा ॲडमिशन घेतलं की तिथून शिकून डायरेक्टली तो आर्मी ऑफिसर म्हणूनच बाहेर निघणार.
हा, बरोबर आहे. म्हणजे आता
डायरेक्ट आर्मीत सिलेक्शनच थोडक्यात. एक दहावीला आहे आता.
कितवीला आहे तो? दहावीला आहे. म्हणजे आता दहावीला चालू आहे का गेलाय?
दहावीचा आत्ता गेला दहावीला.
तर आता तास वगैरे लावले असतील तुम्ही.
हो, चालू आहे.
तर मित्रांनो, NDA मध्ये नक्कीच काय नाव म्हणलं?
संस्कार.
संस्कार. संस्कार आपला जावा. तुमच्या सगळ्यांची मित्रांची यूट्यूबवर तुम्ही जे पाहतात त्यांचं सुद्धा या ठिकाणी संस्कारला आपण हार्दिक शुभेच्छा देऊ. आणि मित्रांनो, खरोखरच मुलांची आतापासून स्वप्न मोठी असावीत की जेणेकरून आपल्याला सुद्धा काहीतरी पुढं बनायचं आहे, जेणेकरून आपण काहीतरी केलं पाहिजे. तर हा प्रश्न आपल्या व्यवसायाशी निगडीत जरी नसला तरी एक माझं काम आहे की सगळ्यांना आपण समजून घ्यायचं आणि माहिती द्यायची. तर मित्रांनो धन्यवाद सगळ्यांना, पुन्हा एकदा धन्यवाद तुम्ही आला त्याबद्दल.